नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला आणि त्या शासन निर्णयामध्ये संपूर्ण बाबी त्यांनी स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत. डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे येणार किंवा संबंधित सर्व पैसे संबंधित खात्यामध्ये संबंधित बँकेमध्ये जमा केलेले आहेत आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे लवकरच खात्यामध्ये जमा होतील. परंतु मित्रांनो, या संदर्भात जेव्हा मी अपडेट दिली त्यावेळेस अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारला गेला. तो प्रश्न म्हणजे, सर आमचे थकीत अनुदान कधी मिळणार? कारण राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला आता सहा तारीख पाच तारखेला पैसे लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा होतात. परंतु जरी राज्य सरकार प्रत्येक महिन्याला हे आमचे पैसे देत असलं तरीसुद्धा राज्य सरकार आमच्या थकीत अनुदानाबद्दल काहीच बोलायला तयार नाहीये. तर सर, तुम्हाला काय वाटतंय, सरकार दरबारी तुम्ही काही केलंय का, किंवा सरकारच्या माध्यमातून आम्हाला हे पैसे मिळणार किंवा नाही मिळणार, नेमकं काय आहे हे आम्हाला या ठिकाणी सांगा. हा एकच प्रश्न वारंवार लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारला गेला. लक्षात ठेवा, राज्य सरकारच्या माध्यमातून पंधराशे रुपये जे दिलं जातं त्या पंधराशे रुपयामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे डीबीटी ही प्रणाली आणि डीबीटीचं महत्त्वाचं कारण पुढे ठेवून राज्य सरकारने हा सर्व निधी या ठिकाणी थांबवलेला आहे. आणि याविषयी आपण सरकारी अधिकाऱ्यांशी ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस त्यांच्याकडून असं आपल्याला कळतंय की सर, थकीत अनुदानासंदर्भात राज्य सरकार हो पण बोलत नाही आणि नाही पण बोलत नाही. लक्षात ठेवा, नाही तर बोलू शकत नाही, परंतु आम्ही या दिवशी देणार, या पद्धतीने देणार या संदर्भात सुद्धा कोणत्याही प्रकारची भूमिका स्पष्ट करत नाही. म्हणजेच यावरून आपल्याला एक स्पष्ट करतंय की राज्य सरकारच्या माध्यमातून थकीत अनुदानाबद्दल राज्य सरकार पूर्णपणे उदासीन आहे. सरकार कधी पैसे देणार या संदर्भात कोणत्याही अधिकाऱ्याकडे, कोणत्याही विभागाकडे उत्तर नाहीये. त्यामुळे आपण सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगतो की सरकार या संदर्भात महत्त्वाचं पाऊल ज्या दिवशी उचलेल त्या दिवशी मी तुम्हाला त्यावेळेस माहिती देईल. पण सध्या स्थितीला तरी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे थकीत अनुदान आहे त्या थकीत अनुदानाविषयी कोणत्याही प्रकारची अपडेट नाही. कारण लाभार्थी अनेक मला प्रश्न विचारतात की सर, आमचे थकीत अनुदान कधी येणार, थकीत अनुदान कधी येणार, आणि मला कमेंट्सच्या माध्यमातून उत्तर द्यायला सुद्धा आता खूप त्रास होतोय किंवा खरं सांगावं की खोटं सांगावं, तुमच्या समाधानासाठी बोलावं की सरकारला सरकारच्या माध्यमातून किंवा सरकार विरोधी आपण काहीतरी एक शब्द वापरून तुम्हाला समाधान वाटावं असं बोलावं, तर ह्या कुठे चुकीच्या आहेत. म्हणून या ठिकाणी मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना स्पष्टपणे सांगतोय की सरकार देण्यासाठी तयार सुद्धा आहे आणि देण्यासाठी तयार सुद्धा नाहीये. म्हणजे जर आणि तरच्या सगळ्या गोष्टी आहेत, होय किंवा नाहीच्या गोष्टी आहेत, त्यामुळे स्पष्टपणे या ठिकाणी सांगता येणार नाही की सरकार कधी पैसे देणार.
सरकार कधी पैसे तुमचे देणार? आता या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बाब तुम्हाला सांगतोय. हे सर्व गोष्टी घडत असताना काल एक महत्त्वाची बातमी माझ्या कानावर आली आणि तुमच्या कानावर सुद्धा आली असेल. सामाजिक न्याय व विशेष विभागाचे जे मंत्री आहेत संजय शिरसाट साहेब, तर यांच्यावरती पंधराशे कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराचा आरोप या ठिकाणी लावलेला आहे. आता या संदर्भात मी स्क्रीनवरती ज्या लोकांनी किंवा जे माहिती अधिकारी आहेत त्यांनी ट्विटरद्वारे ही माहिती संपूर्ण पब्लिश केलेली आहे, तर त्याविषयी सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती माहिती दाखवतोय. तर या माहितीच्या आधारावरती असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की जे सामाजिक व न्याय विशेष विभागामध्ये जे काम करणारे जे कर्मचारी असतात किंवा अधिकारी असतात किंवा काही महत्त्वाचे विषयासंदर्भात टेंडर असतात, तर त्या टेंडरमध्ये संजय शिरसाट साहेब यांनी पंधराशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर तो भ्रष्टाचार अगदी सिद्ध होणं बाकी आहे, परंतु अशा पद्धतीची माहितीच्या अधिकारातून ही माहिती या ठिकाणी मिळाली आहे असं त्या व्यक्तीचं मत आहे. मग जर आपण या बातमीला दुजोरा देत नाही, परंतु जर असं काही गोष्टी घडत असतील तर मग या ठिकाणी साहजिकच आपल्याला वाटेल की बाबा हा जो पैसा आहे हा पैसा या कामासाठी वापरला गेलाय का, आमचे हक्काचे कष्टाचे पैसे अशा कोणाच्या तरी तोंडामध्ये हे पैसे गेलेले आहेत का, तर असा प्रश्न निराधारांच्या माध्यमातून या ठिकाणी विचारला जातोय. मलाही तोच प्रश्न वाटतोय की बाबा ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना निराधार बांधवांना वेठीस का धरताय, त्यांचे पैसे तुम्ही या ठिकाणी त्यांना दिले पाहिजे, मात्र कोणत्याही प्रकारची घोषणा या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून केली जात नाहीत. यातच अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे वाढीव अनुदानासंदर्भात आजची तारीख आहे पंधरा तारीख, आता सोळा, सतरा आणि अठरा असे तीन दिवस, म्हणजे उद्या जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर दोनच दिवस, म्हणजे पुढील दोन ते तीन दिवस हे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचे असणार आहे. कारण याच तारखांमध्ये, याच दिवसांमध्ये वाढीव अनुदान घोषित होईल. याच तारखांमध्ये इतर ज्या सामाजिक योजना आहेत दिव्यांग बांधवांच्या व्यतिरिक्त ज्या संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा श्रावणबाल योजना असेल किंवा विधवा महिलांसाठी योजना असेल किंवा वृद्धापकाळ योजना लाभार्थी असतील, या योजनांचे पैशाच्या संदर्भात राज्य सरकार काही घोषणा करणार का, काही चर्चा करणार का, काही मत मांडणार का, या सगळ्या गोष्टींचा विचार या ठिकाणी करायचा आहे किंवा या ठिकाणी आपल्याला कळणार आहे की नेमकं राज्य सरकारच्या माध्यमातून कोणती भूमिका घेतली जाणार आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून पुढचे जे तीन दिवस आहेत हे तीन दिवस निराधार बांधवांसाठी, दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. कारण राज्य सरकारच्या माध्यमातून या पावसाळी अधिवेशनामध्ये या पुढील दोन ते तीन दिवसामध्ये या संदर्भात अंतिम निर्णय घेतला जाणार असं अनेक मंत्र्यांच्या किंवा आमदारांच्या माध्यमातून समजलेलं आहे. त्यामुळे हे दिवस खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यातच हा जो पंधराशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे त्या कोटी रुपयाच्या भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने हे थकीत अनुदान थांबलेलं आहे का असाही प्रश्न प्रत्येक लाभार्थ्याच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण होतोय. अशा पद्धतीने संजय गांधी निराधार अनुदान योजनेसंदर्भात आज दिवसभरातल्या महत्त्वाची बातमी, महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.